नमस्कार माझ्या गोडताईंनो, कशा आहात सगळ्या? खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि Stitch_with_saritaवरती. तुम्ही जो व्हिडिओ पाहताय किंवा जी डिझाईन तुम्ही स्क्रीनवर पाहताय, अगदी ती डिझाईन इतकी आवडती आहे क्लायंटना. आतापर्यंत या डिझाईनच्या आपल्या शॉपवरती खूप साऱ्या ऑर्डर मी कंप्लीट केलेल्या आहेत. अक्षरशः मला कंटाळा आला ही डिझाईन करून म्हटला तरीही चालेल, पण क्लायंटना ही डिझाईन काय आवडायची थांबत नाही. तुम्हाला सांगते गंमत, कधी कधी मला वाटतं ही डिझाईन <laughs> सांगूच नाही किंवा दाखवूच नाही, इतक्या वेळेला मी ही ब्लाऊजवरती डिझाईन केलेली आहे. कारण प्रत्येक वेळेला तुम्हाला व्हिडिओ शूट करून तीच डिझाईन मी काय दाखवू दाखवणार ना, त्यामुळे मी तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये खूप सिंपल पद्धतीने कुठेही गडबड किंवा कुठेही काही जास्त क्रिटिकल करून डिझाईन करत बसायचं नाही, खूप सोपी आणि सिंपल पद्धत सांगणार आहे बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर आपण कपड्याची उंची किती घेतलेली आहे ती पाहूया. सात इंच कपड्याची उंची घेतलेली आहे आणि त्याची रुंदी जी आहे आपल्याला जी हवी आहे ती डबलमध्ये वीस इंच घेतलेली आहे. डबल कपडा आहे, डबल घडी आहे. ही पूर्ण सिंगल केली तर ही चाळीस इंच होते. आणि तुम्ही म्हणाल की एवढा कपडा नसेल तर हो, पंधरा इंच, सोळा इंच, सतरा इंचसुद्धा तुम्हाला हा कपडा असेल तरी चालणार आहे. फक्त एखाद दुसरी प्लेट तुमची कमी होणार आहे, बाकी तरी काही प्रॉब्लेम होणार नाही. ॲज it is design तुमची तयार होणार आहे, जरी कमी कपडा असेल तरीसुद्धा किंवा साडीतला काढला तरीही चालेल. आता बघा सेंटरला मी मार्किंग करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर दोन दोन इंचावरती अशा पद्धतीने मी ते खुणा करून घेतीये. ज्या भागाला आपल्याला प्लेट्स द्यायच्या आहेत त्या, तर वरती आणि खाली दोन्ही साईडला तुम्ही जर खुणा केला दोन दोन इंचावरती तरीही चालणार आहे. पण आपल्याला इथे आता इतकी सवय झालेली आहे की एका साईडला मी ते मार्किंग करून तुम्हाला दाखवतीये. आता हा झाला आपला कपडा जो प्लेट्स टाकणार आहे आणि त्यानंतर हा झाला अस्तरचा बाही, मेन बाही जी आपली आहे त्या अस्तरवरती आपण कट कट टू कट किंवा करेक्ट मापाने कटिंग करतो. बाहीची उंची टोटल आहे नऊ इंच, तर आपल्याला ते दहा इंचाचं कटिंग घ्यायचं आहे. आणि ही जी बॉर्डर राहिलेली आहे साडीची, कॉपर कलरची बॉर्डर आहे, खूप सुंदर आहे. आणि या क्लायंट खूप तब्येतीनं बारीक आहेत, तर त्यांना काहीतरी नवीन क्रिएटिव्ह अशी डिझाईन स्लीवची सोबर सिम्पलसुद्धा हवी होती बरं का, जास्त गॉडी नको, जास्त डेकोरेटिव्ह नको. तर म्हटलं चला ही डिझाईन त्यांनासुद्धा आवडली आहे आणि आपण तयार करून देऊ. आणि सोप्या सोप्या पद्धतीने जास्त किचकटपणा न करता कशी तयार करता येईल किंवा तुम्हाला कशी एक्सप्लेन करता येईल यासाठी हा व्हिडिओ पुन्हा तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर पहा, रेग्युलरमध्ये आपण जशी बॉर्डर लावतोय त्याच पद्धतीने ते मी बॉर्डर लावून घेतलेली आहे. आता याच्यावरती आपल्याला ब्लाऊजची बॉर्डर आहे ती वरच्या बाजूला फोल्ड करायची आहे किंवा पलटी करायची आहे आणि त्याच्यावरून आपली ही फायनल टीप आहे ती टाकून घ्यायची आहे. आणि बॉर्डरच्या वरती हा जो प्लेन भाग आहे शिल्लक राहिलेला त्याच्यावरती आपल्याला डिझाईन तयार करायचे आहे. तर इथे मी अशी बॉर्डर आतल्या साईडला फोल्ड करून घेणार आहे आणि त्याच्यावरती टीप मारायची आहे आपल्याला. ॲज it is टीप तुम्हाला मारून घ्यायची आहे. तुम्हाला हवा असल्यास अजून थोडीशी बॉर्डर छोटी करायची असेल तर पाव इंच किंवा अर्धा इंच करू शकता.
पण या डिझाईनसाठी ही बॉर्डर इतकी सुंदर दिसेल त्यासाठी मी ही आहे अशी बॉर्डर घेतलेली आहे. त्यानंतर बघा यासुद्धा साईडला मी टीप मारून घेतीये आणि ही दुसरी बाजू आहे आणि या साईडच्या बघा वरच्या बाजूच्या बॉर्डरला सुद्धा मी इथे टीप मारून घेतलेली. आता या पद्धतीने आपल्याला बॉर्डर तर अटॅच करून झालेली आहे. शिल्लक राहिलेला कपडा आहे तो आपल्या अस्तरच्या फॅब्रिकनुसार आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. आता जास्तीचा कपडा कटिंग केल्यानंतर बघा सेंटर काढायचा आहे आपल्याला. बाहीचा सेंटर जो आहे त्याच्यावरती आपल्याला चॉकने इथे मार्किंग करून घ्यायचं आहे आणि जी बॉर्डर आहे तिथे सुद्धा आपल्याला हे मार्किंग करून घ्यायचं आहे आणि त्याच्या खाली सुद्धा आपल्याला अर्धा इंचावरती एक मार्किंग करायचं आहे. ही खूप सोपी पद्धत आहे या डिझाईनची स्लीव्ज तयार करण्याची किंवा puffsleeves तयार करण्याची. तर पहा इथे तुम्हाला डबल बॉर्डर अटॅच करायची गरज लागत नाही. बॉर्डरला अस्तर अगोदर अटॅच करून त्याचे तीन पीस करायची सुद्धा गरज लागत नाही, जे की मी या अगोदरच्या व्हिडिओसुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे की तसं जर तुम्हाला डिझाईन आवडत असेल करायला तशी करा किंवा लक्षात येत नसेल तसं जास्त क्रिटिकल वाटत असेल तर या पद्धतीने तुम्ही करू शकता. खूप सोपी पद्धत आहे. त्यानंतर आपण जो प्लेटसाठी कपडा घेतलेला आहे त्याचा सेंटर काढलेला आहे आणि अशा पद्धतीने आपण ज्या दोन दोन इंचाच्या मार्किंग केलेल्या आहेत त्या मार्किंगवरती दोन्ही साईडला आपल्याला पकडायचे आहे चिमटीने कपडा आणि या पद्धतीने एकावरती एक आपल्याला प्लेट्स ॲडजस्ट करायचे आहे. आता ही प्लेट्स ॲडजस्ट करताना सेंटरचा जो भाग आहे किंवा सेंटरचे जे आपण प्लेट्स टाकलेले आहे सेंटरच्या मार्किंगवरती ती मात्र खालच्या बाजूनी म्हणजे आपल्या उजव्या हाताच्या बाजूनी बरोबर आली पाहिजे, कारण तिथे आपल्याला प्लेट्स सगळ्या एकत्र एकावरती एक घ्यायच्या असतात आणि वरच्या बाजूनी आपल्याला या प्लेट्स थोड्याशा पसरवायच्या असतात. तर या पद्धतीने तुम्हाला सुद्धा ॲडजस्टमेंट करायचे आहे. कपडा इथे कडक आहे तरीसुद्धा व्यवस्थित प्लेट्स छान होत आहेत आणि असं कपडा असेल शिवण्यासाठी किंवा असा हँडल करण्यासाठी कपडा खूप इझी जातो, त्यामुळे आपल्याला फिनिशिंगसुद्धा खूप छान येते. साडी पाहाल तर असं वाटतं की सेमच डिझाईनची साडी आहे, रनिंगमध्ये ब्लाऊज पीस आहे. असं वाटलं की खूप कडक आहे तर त्यांना कोणती डिझाईन करावी, puffsleeves वगैरे जास्त फुगे म्हटलं तर छान वाटणार नाही. मग या डिझाईनची मी त्यांना डिझाईनचा फोटो दाखवला, क्लायंटने सुद्धा ती पसंती दिली तिला डिझाईनला आणि मग त्यांच्या प्रमाणेच आपल्याला इथे हे डिझाईन तयार करायचे आहे. तर बघा जेवढं मार्किंग केलेलं आहे तेवढं आपल्याला इथे पिन लावून व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायचे आहे. आता या पिना लावताना सुद्धा बघा मी जर व्यवस्थित मला प्लेट वाटली नाही तर लगेच ती पिन काढत आहे आणि पुन्हा त्याच्यावरती ॲडजस्ट करून पुन्हा प्लेट्सला पिन लावून घेत आहे. असं काही नाही की तुम्हाला वन टाईममध्ये वन अटेंडमध्येच हे व्यवस्थित डिझाईन तयार होते किंवा काय, प्रॅक्टिसनी होत राहते. आणि इकडं तिकडं आपल्या नजरेत जर आलं की चुनी थोडी चुकली आहे, प्लेट थोडीशी तिरकी गेली आहे किंवा आपल्याला जशी हवी आहे तशी आली नाही तरीसुद्धा तुम्ही तिथे लगेच करेक्शन करू शकता. असं नाही की एकदा प्लेट्स टाकली त्याला पिन लावली म्हणजे संपला विषय, पुन्हा त्याला आपण हलवू शकत नाही, तर असं काही नाही. तुम्ही तुमच्या जोपर्यंत नजरेला काम चांगलं वाटत नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये करेक्शन करू शकता, कारण आपल्याकडे जोपर्यंत कपडा आहे, ब्लाऊज आहे, वेळ आहे तोपर्यंत आपण त्याला खूप छान फिनिशिंग देऊ शकतो. एकदा का ते क्लायंटच्या हातामध्ये गेलं की पुन्हा आपल्याला मात्र चान्स नसतो अजिबात त्याला काही सुधारण्याचा.
आता बघा इथे पिना आपल्या दोन्ही साईडच्या लावून झालेल्या आहेत. या साईडची जी समोरच्या भागाची प्लेट्स होती ती मी माझ्या साईडला करून घेतली होती आणि त्यानंतर आतल्या भागाची जी प्लेट्स होती त्याच्या अपोजिट करून घेतलेली आहे, म्हणजे एकासमोर एक अशा ह्या प्लेट्स आलेल्या आहेत. आता वरच्या बाजूने सुद्धा लावलेल्या पिना आहेत त्या व्यवस्थित सेट करत सेंटरला सेंटरची पहिली चून आहे ती व्यवस्थित सेट करायची आहे आणि पुन्हा याच्यावरून टीप मारून घ्यायची आहे. आता ह्या टीप मारल्या मारताना सुद्धा आपल्याला या चुनांचं जर कमी जास्त होत असेल त्यांच्या दोन्हींच्या मधला गॅप म्हणा, तर तो सुद्धा तुम्ही ते सेट करू शकता या पद्धतीने. तर अजिबात तिथे आपल्याला फुगा करायचा नाही, जस्ट आपल्याला प्लेट्सची डिझाईन करायची आहे आणि तीच अतिशय सुंदर दिसणार आहे तयार झाल्यानंतर. तर आता दोन्ही साईडला टीप मारून झाल्यानंतर याच्या मी पिना काढून घेतलेल्या आहेत, कारण शिलाई काम करताना स्टिचिंग काम करताना आपल्याला ह्या टाचणी पिना खूपच हेल्पफुल होतात. आता बघा एकावरती एक घडी घालून आपल्याला तिरकस आलेला सगळा कपडा आहे तो कट करून टाकायचा आहे. साधारण एक इंच ते सव्वा इंच आपल्याला कपडा ते तिरकस आला होता, म्हणूनच मी ते सात इंचाचा कपडा घेतला होता लांबीचा, ज्यामुळे आपल्याला डिझाईनमध्ये कुठेही प्रॉब्लेम येणार नाही. आणि आपण इथे मार्किंग जे केलेलं आहे ते थोडंसं खाली वाढवून घेऊया आणि त्यानुसार सेंटरला आपण हा सेंटरची डिझाईन पहिली प्लेट सेंटरची आहे ती ॲडजस्ट करायची आहे अशा पद्धतीने. आणि या पद्धतीने बॉर्डरच्या खाली हा कपडा इथे आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे आणि सेंटरसुद्धा आपला चुकला नाही पाहिजे, मधली जी डिझाईन आहे ती सुद्धा आतल्या साईडला गेली नाही पाहिजे जास्त. साईडचा कपडा थोडासा जास्त गेला आतमध्ये तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही, कारण तो क्रॉसच असतो. त्यामुळे आपल्याला सेंटरच्या डिझाईननुसार जितका कपडा बॉर्डरच्या आतमध्ये घालायचा आहे तितका तुम्ही ॲडजस्ट करू शकता. या पद्धतीने मी टीप मारून घेतली वरून आणि पहा आता या साईडला सुद्धा आपल्याला टीप मारायची आहे, त्यासाठी मी अस्तर आहे ते वरच्या बाजूला केलेलं आहे, म्हणजे बाही आहे ते उलटी केलेली आहे आणि त्यानंतर पिन लावून घेतलेले आहे. पिन लावल्यानंतर बरोबर आपल्याला सेंटर कळतो आणि एक्झॅक्टली आपल्याला बाहीच्या ह्याच्यावरती टीप मारून घेता येते आणि एक्स्ट्राचा जो कपडा आहे, मार्जिन आहे किंवा शिल्लक राहिलेला कापड आहे ते लागल्यास आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे, खूप इझिली ही स्लीव्ज तयार होते. हो, तुम्ही म्हणाल इतकी सोपी पद्धत आहे, इतकी इझिली तयार होते, तर ताई तुम्ही कंटाळात का? अहो कसं आहे, रोज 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 आपण एकच रेसिपी जर करून खाल्ली घरी, ताटामध्ये रोज तोच पदार्थ असेल, आपल्याला एक कंटाळा येतोच ना, त्यामुळे थोडासा काय तर तडका लागतोच की आपल्याला. मग थोडीशी मी ही डिझाईन आता दाखवायची कमी केलेली आहे आणि फ्रिल स्लीव्ज किंवा puffsleeves किंवा बलून स्लीव्ज ह्या पद्धतीच्या डिझाईन्स मी आता दाखवते क्लायंटना. तरीसुद्धा डिझाईन्स पाहताना क्लायंट मला म्हणतात की अजून एक डिझाईन मी तुमच्या फोटोमध्ये पाहिली होती, स्टेटसला पाहिली होती, तर ती हीच असते. त्यांना कधी कधी एक्सप्लेन करता येत नाही, पण हीच असते, मी समजून जाते. मग काय, शेवटी क्लायंट आहे, त्यांना खुश करणं आपलं काम असतं, त्यामुळे मी पुन्हा ही डिझाईन दाखवते आणि पुन्हा ती ह्याच डिझाईनला आपली पसंती कळवतात आणि ती डिझाईन आपल्याला करा म्हणतात. तर अशा काही पद्धतीने बघा एक स्लीव्ज मी तुम्हाला करून दाखवली, दुसरी स्लीव्जसुद्धा इथे करून तयार ठेवली होती आणि काय पॅच आहेत ते, ते आपल्याला हाताने अटॅच करून घ्यायचे आहेत.
तुम्ही ते ह्याला चिटकवूनसुद्धा घेऊ शकता, पण चिटकवून घेण्यापेक्षा हाताने जर तुम्ही त्याला स्टिच केलात, शिवलात तर ते खूप लाँग लाईफ चालतात आणि छान सेट होतात. कारण कपडा धुतल्यानंतर ओला होतो त्यावेळेला हे पॅच निघू शकतात, त्यामुळे इथे हे पॅच आहेत ते मी हाताने शिवून लावते, त्यामुळे क्वालिटी छान जाते, क्लायंटसुद्धा खुश होतात. आणि पहा, तयार झाल्यानंतर काहीशी सुंदर अशी ही ब्लाऊजची डिझाईन आहे किंवा स्लीवची डिझाईन आहे ती अशा पद्धतीने दिसत आहे. कलर कॉन्ट्रास्ट खूप सुंदर आहे, पण जेव्हा साडी समोर आली त्यावेळेला क्लायंटना थोडासा डाऊट होता की याचं ब्लाऊज शिवावं कसं. आता स्लीव्ज तयार झाल्यानंतर ब्लाऊजची बाकीची तयारी करून घेतली, ब्लाऊज शिवून घेतलं आणि फायनली ब्लाऊज इथे फिटिंगला आलेला आहे. आता तुम्ही म्हणाल फिटिंग का दाखवलं नाही ताई, तर फिटिंगबद्दल खूप सारे व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तर या म्हटलं पुन्हा या ब्लाऊजचं फिटिंग दाखवत बसेल तर व्हिडिओ खूप मोठा होईल आणि तुम्हीसुद्धा कंटाळाल, त्यासाठी मी इथे याचं फिटिंग थोडंसं फास्ट केलेलं आहे. पण तुम्हाला ज्या टिप्स मी नेहमी सांगते त्या पुन्हा इथे सांगणार आहे. फिटिंग करताना दंडघेर, छातीचं माप आणि कमरेचं माप हे एका रेषेमध्ये फिटिंगची आपली टीप आली पाहिजे, तेव्हा आपला ब्लाऊज परफेक्ट बसतो, फिटिंग खूप सुंदर होते. आणि हो, तुम्हाला हे ब्लाऊज तयार झाल्यानंतर इतकं सुंदर दिसणार आहे. या क्लायंटचं ब्लाऊजचं मेजरमेंटसुद्धा खूप छोटं आहे, तीस किंवा एकतीसचं हे माप आहे, त्यामुळे बारीक कोळेशेच आहेत त्या क्लायंट. तर बारीक तब्येत असल्यामुळे ब्लाऊजसुद्धा खूप जास्त बारीक असेल तर शिवताना थोडं टेन्शन येतं, मार्जिन जास्त ठेवावं की नाही, मार्जिन शिल्लक खूप राहिलं याचंसुद्धा टेन्शन येतं. तर बघा इथे मार्जिनसुद्धा मी व्यवस्थित ठेवलेलं आहे, जेवढं आपल्याला लागतं तितकंच. आणि ह्या रेग्युलरच्या क्लायंट आहेत आपल्या, तर आज खूप दिवसभरात धावपळ होती, हे सगळ्यात शेवटी ब्लाऊज ठेवलं होतं निवांत शिवायचं म्हणून, तर सगळे शॉपवरची कामं उरकून घेतली होती, त्यानंतर हे ब्लाऊज शिवलं होतं. जायच्या अगोदर थोडासा वेळ असतो जिथे दिवसभराची राहिलेली महत्त्वाची कामं असतात ती मी कंप्लीट करते. थोडी शांतता असते, दिवसभर क्लायंट ये जा करत असतं, कारागीर असतात, अशा वेळेला घाई गडबडीमध्ये डिझाईन्स वगैरे आपल्या थोड्या गडबड होऊ नयेत किंवा वेळ जास्त लागू नये त्यासाठी मी बाकीची तयारी करून ठेवते, रेग्युलरची ब्लाऊज शिवून घेते आणि पुन्हा अशी काही जी कामं असतील त्या अगदी तासाभरामध्ये अर्धा तासामध्ये मी कंप्लीट करते. आणि आज दुपारपर्यंत कटिंगच चाललं होतं, आज सात आठ ब्लाऊजचं कटिंग झालं होतं. त्यानंतर हे ब्लाऊज शिवून झालेले आहेत. बघा खाली एक ब्लाऊज पडलेला आहे, हे तीन ब्लाऊज आहेत, यांनासुद्धा बऱ्यापैकी डिझाईन आहे. आणि हे चौथं ब्लाऊज खाली पडलेलं पकडून हे पाचवं ब्लाऊज जांभळ्या कलरचं शिवलेलं आहे मी. आणि हे दोन ब्लाऊज अजून इथे माझे शिल्लक राहिलेले आहेत, जी की आता उद्याच्या शेड्यूलमध्ये मी ते ॲड केलेले आहेत. अशा पद्धतीने हे ब्लाऊज शिवून झालं, आजचा टास्क कंप्लीट झालेला आहे. आणि तुम्हाला मी शॉपवरचं खूपदा आपलं रुटीन दाखवलेलं आहे. तुम्हाला कसं वाटतं किंवा तुम्हाला अजून एखादं शॉपवरचं रुटीन पाहायचं असेल तर तुम्ही मला तशी कमेंट करू शकता. आणि हा ब्लाऊज तुम्ही पाहू शकता, इतका सुंदर दिसतोय की अगदी डोळ्यांना पाहताना समाधान वाटते. भलेही तो कितीही वेळा मी शिवू, पण मला सुद्धा शिवताना प्रत्येक वेळेला त्याचं फिनिशिंग बिघडू नये, त्याची इकडे तिकडे थोडीशी सुद्धा टीप जाऊ नये याची काळजी घ्यावी लागतेच, कारण ती रोजची सवय झालेली आहे की आपली क्वालिटी क्लायंटपर्यंत खूप सुंदर गेली पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.